कैलास पर्वतावर शंकराने सोडल्या जटा, कैलास पर्वतावर शंकराने सोडल्या जटा, सऊचं नाव घेतो बाकीच्यांनी कटा. अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, आकाशात चमकतो तारा, रावांसारखे पती मिळाले हाच भाग्योदय खरा. गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा रूपाचा, गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा रूपाचा, रावांचं नाव घेते संसार करते सुखाचा. असा असावा संसार जिथे दुर्दैवाला घ्यावी लागे माघार, असा असावा संसार जिथे दुर्दैवाला घ्यावी लागे माघार, राव आहेत माझ्या जीवनाचा आधार. चांदीच्या निरंजनात मनोभावे लावते फुलवात, रावांच्या सोबत करते सुखी जीवनाला सुरुवात. जलाशयात असते जसे निर्मळ पाणी, तशीच मी रावांची सहधर्मचारिणी. स्वप्नातला गुलाब गालात हसला, रावांचे नाव घ्यायला मान कसला. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, रावांचे नाव घेते इकडं द्या लक्ष. मन असावे स्वच्छ, प्रेमळ आणि पवित्र, रावांचं नाव घेते जीवनात राहो आनंद सर्वत्र. कुलदेवतेला स्मरून वंदन करते देवाला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.